Hello friends, welcome back to my channel. So friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संख्यावर आधारित काही प्रश्न सॉल्व्ह करणार आहोत. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोणी संख्येवर आधारित काही प्रश्न सॉल्व्ह केलेले आहेत. ते जर तुम्ही पाहिले नसतील तर व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करायचे आहेत, विषम संख्येवर आणि समसंख्येवर आधारित काही प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. त्याच्या अगोदर सुरुवातीला तुम्ही हे चार जे फॉर्म्युले आहेत हे व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला काय होतील फ्रेंड्स, पाठ होतील, म्हणजेच तुम्हाला पुढे येणारे जे क्वेश्चन्स आहेत हे काय होतील, व्यवस्थित क्लिअर होतील. त्याच्या अगोदर एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे फ्रेंड्स. या ठिकाणी तुम्हाला काय दिलेलं आहे, जर तुम्हाला समान जातीच्या जर संख्या विचारल्या असतील, म्हणजेच कसं की जर समसंख्या दिलेली असेल आणि पुढे देखील समसंख्या हीच जर काढायची असेल तर अशा वेळी तुम्ही काय करायचं आहे, शेवटी गुणाकारामध्ये 2 एवढंच लक्षात ठेवायचं आहे, कारण की सगळ्यात जास्त मुलं हे इथंच कन्फ्यूज होतात. आणि जर या ठिकाणी जर तुम्हाला काढायचं आहे विषम संख्या जर दिलेली असेल आणि पुढे देखील तुम्हाला जर विषम संख्या जर काढायची असेल तर अशा वेळी देखील काय आहे, ही सेमच जात आहे संख्याची, म्हणून तुम्ही गुणाकारामध्ये 2 लक्षात ठेवायचं आहे. आणि याच जर ठिकाणी तुम्हाला जर अपोजिट जातीची जर संख्या विचारली, म्हणजे जर दिलेली संख्या सम असेल आणि विचारलेली संख्या ही विषम असेल तर अशा वेळी काय करायचं आहे फ्रेंड्स, गुणाकारामध्ये 2 आणि वजा 1 हे लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यानंतर जर अशाच प्रकारे जर तुम्हाला अजून विचारलं की जर दिलेली संख्या आहे विषम आणि तुम्हाला जर काढायची असेल सम, तर अशा वेळी देखील तुम्ही काय करायचं आहे, शेवटी गुणाकारामध्ये 2 वजा 1 हे सूत्र लक्षात ठेवायचं आहे, कारण सुरुवातीचं सगळ्यांना सोपं जातं, हेच लक्षात राहत नाही आणि मेन क्वेश्चन हा इथंच चुकतो. ठीक आहे फ्रेंड्स, काय लक्षात आलं तुमच्या, जर समान जातीचे जर संख्या काढायच्या असतील तर गुणाकारामध्ये 2 शेवटी लक्षात ठेवायचं आणि जर विषम जातीचे जर काढायचे असतील म्हणजेच वेगवेगळ्या जातीचे काढायचे असतील तर काय करायचं आहे, गुणाकारामध्ये 2 वजा 1 हे लक्षात ठेवायचं आहे. I hope तुम्हाला इथपर्यंत सर्व गोष्टी क्लिअर झाल्या असतील. आता या ठिकाणी तुम्हाला आपण जे क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहोत यानंतर सगळ्या गोष्टी अजून क्लिअर होतील. तर चला मग क्वेश्चन सॉल्व्ह करूया. आता या ठिकाणी तुम्ही फ्रेंड्स पाहू शकता, तुम्हाला क्वेश्चन काय दिलेला आहे, x - 2/5 ही दिलेली काय आहे फ्रेंड्स, समसंख्या आहे असून तिच्या पुढील 15वी विषम संख्या काढायची आहे. आता या ठिकाणी बघा, या संख्येची जात कशी आहे, एक आहे सम आणि एक आहे विषम. मग अशा वेळी आपण काय करतो, शेवटून गुणाकारामध्ये 2 वजा 1 हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर पहा आता सुरुवातीला आपण कसा प्रश्न सॉल्व्ह करणार, इथे सूत्र लिहून घेतलेलं आहे मी. पहा, समसंख्यानंतरची क्रमाने येणारी डॅश वी विषम संख्या काढायची असेल तर दिलेली समसंख्या अधिक डॅश वी संख्या गुणाकारामध्ये 2 वजा 1 करावे. तर आता पहा आपण या ठिकाणी सॉल्व्ह करूया, म्हणजे तुम्हाला अजून गोष्टी क्लिअर होतील. आता बघा दिलेली समसंख्या कुठली आहे, x वजा 2 भागाकारामध्ये 5. या ठिकाणी लिहून घेऊया x वजा 2 आणि भागाकारामध्ये 5. ही दिलेली काय आहे फ्रेंड्स तुम्हाला समसंख्या आहे. यानंतरची तुम्हाला 15वी विषम काढायची आहे. तर काय लिहिणार मग, समसंख्यानंतर येणारी विषम संख्या काढायची असेल तर दिलेली समसंख्या लिहून घेतली फ्रेंड्स, दिलेली समसंख्या ही आपण काय केलेली आहे, लिहून घेतलेली आहे. अधिक अधिकचं चिन्ह जशास तसं. परत काय दिले आहे, डॅश वी संख्या. डॅश वी म्हणजे काय काय काढायचं आहे, 15वी विषम संख्या काढायचं आहे. मग या ठिकाणी काय करायचं आहे, 15 गुणाकारामध्ये 2 आणि वजा 1 एवढं मांडलं की तुमचं उत्तर येतं. एवढं मांडता येणं गरजेचं आहे. आता पहा या ठिकाणी x minus 2 वजा 5 हे जशास तसे अधिक 15 दुनी 30 आणि 30 मधनं 1 गेले तर 29, बरोबर आहे. आता पुढे काय सॉल्व्ह करणार फ्रेंड्स, तर याच्या खाली काहीच नसतो म्हणून छेदामध्ये आपण 1 घेऊया, कारण त्याच्याशिवाय आपण याची बेरीज नाही करू शकत. आता या ठिकाणी काय करणार तुम्ही, तिरकस गुणाकार करून काय करायचा, छेद समान करून घ्यायचा. तर पहा या ठिकाणी x minus 2 आणि गुणाकारामध्ये 1 म्हणजेच x minus 2 अधिकचं चिन्ह जशास तसं 29 गुणिले जर 5 केलं तर काय येतं फ्रेंड्स, 5 9 45ला 5, हातचे आले 4, 5 2 10 4 14 आणि भागाकारामध्ये काय येणार आहे फ्रेंड्स, 5 गुणिले 1 म्हणजेच 5. आता पहा या ठिकाणी काय येईल, x जशास तसे. आता मायनस 2 अधिक 145, मायनस प्लस काय होतं फ्रेंड्स, मायनस आणि मोठ्या संख्येचं चिन्ह जशास तसं. मग 145 मधनं 2 गेले तर 143 आणि भागाकारामध्ये काय येणार आहे फ्रेंड्स, 5. मग ही काय झाली फ्रेंड्स तुमची समसंख्येच्या नंतर येणारी पुढील 15वी विषम संख्या. हे झालं फ्रेंड्स तुमचं उत्तर. तुम्हाला हा क्वेश्चन व्यवस्थित क्लिअर झाला असेल. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन घेऊया, पण त्याच्या अगोदर जर फ्रेंड्स तुम्हाला इथपर्यंत जर व्हिडिओ समजला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता पहा फ्रेंड्स आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, y अधिक 3 ही विषम संख्या असून त्या पुढील क्रमाने येणारी 10वी विषम संख्या कोणती. आता इथे काय दिलेलं आहे बघा फ्रेंड्स, संख्येची जात कशी आहे, इथं पण विषम संख्या आहे आणि काढायची पण आपल्याला विषम संख्या आहे. मग सेम सेम असेल तर आपण काय लक्षात ठेवतो फ्रेंड्स, शेवटी गुणाकारामध्ये फक्त आणि फक्त 2 लक्षात ठेवायचं, कारण इथंच कन्फ्यूज होतं, बाकीचं तर मुलांना काही कन्फ्यूज होत नाही. तर पहा आता काय करणार अगोदर आपण सगळ्यात अगोदर दिलेली विषम संख्या लिहिणार. कुठली विषम संख्या आहे दिलेली? y अधिक 3 आणि भागाकारामध्ये 3. ही तुम्हाला काय दिलेली आहे फ्रेंड्स? विषम संख्या दिलेली आहे. अधिकचं चिन्ह जशास तसं आणि डॅश we संख्या, डॅश we म्हणजे काय? दहावी, 10 आणि गुणाकारामध्ये 2 जशास तसे. आता या ठिकाणी काय येईल फ्रेंड्स? मग पहा, y अधिक 3 भागाकारामध्ये 3 आणि अधिक 10 दुनी 20 जशास तसे. आता या ठिकाणी छेदामध्ये काहीच नाही म्हणून 1 घ्यायचा आणि छेद समान करण्यासाठी तिरकस गुणाकार करून घ्यायचा आहे. तर पहा, y अधिक 3 गुणाकारामध्ये 1 म्हणजे जशास तसं राहणार, हे अधिकचं चिन्ह जशास तसं आणि 20 त्रिक 60 आणि भागाकारामध्ये काय येणार आहे फ्रेंड्स? 3 1 3. आता पुढच्या स्टेपला काय येणार आहे? y जशास तसे. आता या ठिकाणी अधिक अधिकचं चिन्ह आहे म्हणजे बेरीज होणार आहे. 60 अधिक 3 63 आणि भागाकारामध्ये 3 जशास तसे. तर ही काय आहे फ्रेंड्स तुमची क्रमाने येणारी पुढील दहावी, क्रमाने येणारी तुमची पुढील दहावी विषम संख्या आहे. I hope तुम्हाला हा पण क्वेश्चन व्यवस्थित क्लिअर झाला असेल. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे फ्रेंड्स, x minus 2 वजा 7 ही समसंख्या असेल तर त्या पुढील येणारी पाचवी समसंख्या. आता दिलेली संख्या काय आहे? समसंख्या, आणि काढायची देखील आपल्याला समसंख्याच आहे. मग दोन्ही सेम सेम जाती असतील तर आपण काय करतो? फक्त आणि फक्त गुणाकारामध्ये 2 लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे फ्रेंड्स, तर आता पहा काय करणार, अगोदर दिलेली समसंख्या लिहून घेणार. x वजा 2 भागाकारामध्ये 7 अधिकचं चिन्ह जशास तसं, डॅश we म्हणजेच पाचवी आणि गुणाकारामध्ये 2. ठीक आहे फ्रेंड्स, मग x minus 2 वजा सॉरी x minus 2 भागाकारामध्ये 7 अधिक 5 दुनी 10. आता छेद काहीच नाही म्हणून 1 घेणार. x minus, आता या ठिकाणी काय करायचं आहे, छेद समान करण्यासाठी आपण तिरकस गुणाकार करणार. x minus 2 आणि गुणाकारामध्ये 1 म्हणजेच 30 संख्या राहणार, अधिक 7 गुणिले 10 70 आणि भागाकारामध्ये काय येणार आहे 7 1 7. आता काय होईल फ्रेंड्स या ठिकाणी मायनस प्लस मायनस आणि मोठ्या संख्येचं चिन्ह जशास तसं. मग x अधिक 70 मधून जर 2 गेले तर राहिले 68 आणि भागाकारामध्ये 7. तर ही काय आली फ्रेंड्स तुमची पाचवी पुढील क्रमाने येणारी समसंख्या. ठीक आहे फ्रेंड्स, कोणत्या संख्येनंतरची तर x minus 2/7 या संख्येच्या नंतरची क्रमाने येणारी पाचवी समसंख्या कुठली येणार आहे, x अधिक 68/7.
ठीक आहे फ्रेंड्स. सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमधील हा शेवटचा क्वेश्चन आहे. पहा, सी अधिक 8/5 ही विषम संख्या असेल तर त्यापुढील येणारी 8वी समसंख्या कोणती? तर पहा, दिलेली संख्या ही विषम आहे आणि तुम्हाला काढायची काय आहे, सॉरी, दिलेली संख्या ही विषम आहे आणि काढायची तुम्हाला समसंख्या आहे, म्हणजेच यांची जात वेगवेगळी आहे. तर अशा वेळी तुम्ही काय लक्षात ठेवता की गुणाकारामध्ये 2 आणि वजा 1 ही गोष्ट लक्षात ठेवता. तर पहा, जे काही दिलेलं आहे ते लिहून घ्या. सी अधिक 8 भागाकारामध्ये 5, अधिकचं चिन्ह येणार, डॅश we म्हणून कितवी, आठवी, जी विचारलेली आहे 8 गुणाकारामध्ये 2 आणि वजा 1. आता काय होणार आहे फ्रेंड्स, सी अधिक 8 जशास तसे, भागाकारामध्ये 5 जशास तसे, अधिक 8 दुनी 16, 16तनं 1 गेले 15. ठीक आहे, छेदामध्ये काहीच नाही म्हणून 1. आता काय करणार आहोत फ्रेंड्स, तिरकस गुणाकार करून काय करायचं आहे फ्रेंड्स, छेद समान करून घ्यायचा आहे. सी अधिक 8 जशास तसे येणार, कारण सी अधिक 8 गुणिले 1 केलं तर जशास तसे, अधिक 15 पाचे 75 आणि भागाकारामध्ये 5 1 5. ठीक आहे फ्रेंड्स, आता यानंतरच्या स्टेपमध्ये काय येईल, सी जशास तसं अधिक अधिक केलं तर अधिकच राहणार, मग 75 अधिक 8 केलं तर काय येतं फ्रेंड्स, 83 आणि भागाकारामध्ये 5 जशास तसे. तर ही काय आली फ्रेंड्स, तुमची 8वी समसंख्या आलेली आहे. I hope तुम्हाला हा देखील क्वेश्चन व्यवस्थित क्लिअर झाला असेल. तर हे झालं फ्रेंड्स, तुम्हाला अशा प्रकारे जर क्वेश्चन्स दिलेले असतील तर, म्हणजे जर तुम्हाला या ठिकाणी व्हेरिएबल्स असतील, म्हणजे जर ए बी सी असे लेटर्स असतील आणि जर असे क्वेश्चन दिले असतील तर, पण सपोज करा की ठीक आहे, तुम्हाला एखादी संख्या दिली आहे की तुम्हाला जर 3 ही विषम संख्या दिलेली आहे, ठीक आहे फ्रेंड्स, 3 ही तुम्हाला जर दिलेली आहे विषम संख्या आणि तुम्हाला जर 3च्या पुढील 5वी समसंख्या काढायला सांगितली तर तुम्ही तर बोटावर मोजून करू शकता. कसं करणार तुम्ही, 3च्या पुढील विषम संख्या 5, 5च्या पुढील 7, 7च्या पुढील 9 असं करणार. पण जर तुम्हाला डायरेक्ट सूत्रामध्ये मांडून करायचं असेल तर कसं करणार बघा, जात काय आहे, वेगवेगळी आहे, विषम संख्या दिलेली आहे, तुम्हाला काढायची आहे समसंख्या. तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता फ्रेंड्स, 3 घेणार अधिक कितवी दिलेला आहे तर 5वी म्हणून 5. आता वेगवेगळा प्रकार आहे म्हणजे वेगवेगळी जात आहे तर गुणाकारामध्ये 2 आणि वजा 1 करतो, बरोबर आहे. मग पहा, 3 अधिक 5 दुनी 10, 10तनं 1 गेले 9, म्हणजेच 9 अधिक 3 12, बरोबर आहे. म्हणजेच तुमच्या 3च्या नंतरची 5वी समसंख्या कोणती आलेली आहे फ्रेंड्स, 12.
तर अशा प्रकारे देखील तुम्ही प्रश्न सॉल्व्ह करू शकता, पण हे एकदम इझी क्वेश्चन असतात म्हणून मी हे घेतलेले नाहीत. अशा प्रकारच्या क्वेश्चन्समध्ये मुलांना कन्फ्यूज होतं, तर हे क्वेश्चन्स हे आज आपण घेतलेले आहेत. I hope तुम्हाला पूर्ण क्वेश्चन्स हे लक्षात आले असतील आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.